Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली शिवसेना जिल्हा प्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री संतोष बांगर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत तसेच युवा नेते अभय पाटील सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली मौजे शेवाळा, देवजना, कवडी, पिंपरी बुर्ज, कृष्णापूर, येगाव, पिंपरी खुर्द, कान्हेगाव, चिखली नवी व जुनी येथील काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. शेवाळा सर्कलमधील प्रत्येक गावातील हजारो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश घेतल्याने अवघे शेवाळा सर्कल शिवसेनामय झाले आहे. यावेळी बोलताना आमदार संतोष बांगर साहेब म्हणाले की माझ्यावर विश्वास दाखवून शिवसेनेत येणाऱ्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभा राहणार असून त्यांच्या सुखदुःखात चोवीस तास मदतीला धावून जाऊन धावून येईल. तसेच शेवाळा सर्कलच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध असून तुम्ही मागाल तेवढा निधी मी खेचून आणीन असा देखील यावेळी आमदार बांगर यांनी उपस्थितांना शब्द दिला आहे. ज्यांनी हा हजारो कार्यकर्त्यांचा प्रवेश सोहळा घडवून आणला असे युवा नेते अभय पाटील सावंत बोलताना म्हणाले की येत्या विधानसभेत आमदार संतोष बांगर साहेब यांना सर्वात जास्त लीड ही शेवाळा सर्कलमधून देणार असून आमदार बांगर साहेबांना पोकळ आव्हाने देणाऱ्या बालिश लोकांनी आधी माझ्या पॅनलच्या विरोधात शेवाळा ग्रामपंचायतला निवडून येऊन दाखवावे, अशा आक्रमक शब्दात अभय पाटील यांनी विरोधकांचा समाचार घेतला असून आज झालेल्या हजारो कार्यकर्त्यांच्या शिवसेना प्रवेशाने विरोधकांचे धाबे दणाणले आहे. अवघे शेवाळा सर्कल शिवसेनामय झाले आहे. आजच्या प्रवेश सोहळ्याने शेवाळा सर्कल व बाळापूर परिसरात शिवसेना पक्ष आणखीनच मजबूत झाला आहे. यावेळी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष जाधव, आखाडा, बाळापूर प्रतिनिधी.
काही असो, कुणाच्या घरी लग्न असेल, कुणाच्या घरी दुःख असेल, कुणाचा दवाखान्याचा प्रश्न असेल, कुणाचा ऑपरेशनचा प्रश्न असेल, कुठल्याही प्रकारचं आर्थिक असू द्या, कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण असू द्या, तुम्ही फक्त आवाज द्या. तुमच्या आवाजाला ओढ दिल्याशिवाय हा संतोष बांगर राहणार नाही. पुन्हा एकदा तुम्हाला शब्द देतो, कोणतंही काम आलं का लक्षात? असं काहीच नाही, पण वस्तुस्थिती की नाही खरंच आहे की नाही दादा याची परिस्थिती अशी अशी आहे, याला आपल्याला मदत करणंच लागेल. शंभर टक्के त्याला मदत केल्याशिवाय राहणार नाही. का मागच्या आता
प्रतिसाद राहील.
आज तुम्ही जो हा कार्यक्रम सकाळपासून बघतच आहात की माझ्यावर प्रेम करणारे हजारो कार्यकर्त्यांनी आज माझ्या विश्वासावर, नेतृत्वावर विश्वास ठेवून आज माननीय कळमनुरी तालुक्याचे डॅशिंग आमदार संतोष दादा बांगर यांच्या हस्ते आज शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे.
तर आपण अ, अचानक अ, काँग्रेसमधून अ, शिवसेनेत अ, प्रवेश करण्याचे कारण?
अचानक म्हणून नाही, आमच्या आजोबाच्या काळापासून आम्ही काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते होतो. परंतु काही अ, तालुका प्रतिनिधीकडून आम्हाला एक दोन वर्षापासून कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स मिळत नव्हता. कार्यकर्त्याचे जे काही आमच्या सर्कलमधले प्रश्न होते त्याला वाली वालीदार कोण नव्हता. स्वर्गीय राजीवभाऊ सातव जेव्हापासून गेले तोपासून आम्ही पोरके झालो. आम्ही त्याच्यानंतरही अडीच तीन वर्षाचा कार्यकाळ त्याच पक्षात राहून काढलेला आहे. परंतु तसं काय त्या पक्षात आम्हाला घुटमळ होत असल्यामुळे आज आम्ही आपल्या कळमनुरी तालुक्याचे त्यासी नेतृत्व माननीय संतोषदादा बांगर यांच्या नेतृत्वावर विश्वास करून आम्ही माननीय एकनाथभाई अं, शिंदे मुख्यमंत्री यांच्या हस्ते आम्ही मुंबईत प्रवेश केला.
तर अ, किती कार्यकर्ते अ, घेऊन तुम्ही अ, शिंदे गटात प्रवेश केला आहे?
आज तुम्ही बघितलेलंच आहे, आकडा सांगायची गरज नाही. आज हजारो कार्यकर्ते तुम्ही सकाळपासून बघतच आहात. जे माझ्यावर प्रेम करणारे आज हजारो कार्यकर्ते माननीय संतोषदादा बांगर यांच्या नेतृत्वावर विश्वास करून अं, शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.